महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा आहे. एक महिना शांत रहा. काही जण म्हटले निवडणूक झाल्यावर बघू, त्यांचेच लोक त्यांना पाडणार आहेत. कोणी काय पोस्ट टाकल्या त्यांचं नाव लिहून ठेवा. एक महिना बघू, शेवटी नरडाला लागल्यावर आहेच आम्ही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. मला राज्यातून काढलं तर मी लई शहाणा आहे. इकडले मराठे तिकडल्या राज्यात बोलावून मोर्चे काढेन. जेलातले सगळे मराठे कैदी एकत्र करून मोर्चा काढीन, पण समाजाशी गद्दारी करणार नाही. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेलमध्ये टाकाल, पण सहा कोटी मराठ्यांचं काय करणार? राजकारणात हलक्यात घेऊ नका. सगळ्यांची टांग्यापलटी करेन. आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशारा मराठा नेते मनोज जरांगे यांनी दिला. मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळू द्यायचं नाही असं षडयंत्र होतं. काही लोकांचं म्हणणं होतं की मी जातीवाद करतोय, मराठा ओबीसी वाद होतोय. माझं एक तरी स्टेटमेंट दाखवा की मी ओबीसींना दुखावलं. मी गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांना आतापर्यंत दुखावलं नाही. जातीवाद केला कोणी? तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे? मी तेरा तारखेच्या मतदानापर्यंत चांगला होतो. तेरा तारीख झाली, मतदान संपलं, मग गुरगुर सुरू झाली, अशी टीका मनोज जरांगे यांनी केली. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा आहे. एक महिना शांत रहा, त्यांचेच लोक त्यांना पाडणार आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.